आंबेडकर जयंतीच्या सर्वांना अनंत शुभेच्छा. स्वतंत्र क्रांतिकारकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देऊन देशात एकसंघतेची भावना निर्माण केली. आम्ही भारताचे नागरिक आणि भारत माझा देश आहे, आम्ही एकसंघ आहोत, ही भावना खऱ्या अर्थाने दृढ केली ते भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. या मान मानवांचं कार्य इतकं महान आहे की कदाचित त्यांनी जर ही घटना लिहिली नसती तर पुन्हा एका पाकिस्तानची निर्मिती झाली असती. सारथीविना रथ ज्याप्रमाणे डगमगला गेला असता आणि पुन्हा एकदा पारतंत्र्यात किंवा देशाचे तुकडे झाले असते. या महामानवांचं कार्य नावाच्या रूपाने, बिरुदाच्या रूपाने मांडण्याचा अयशस्वी प्रयत्न केलेला आहे. B R Ambedkar, doctor Babasaheb Ramji Ambedkar, सर्वांचा लाडका माही, बंधूचा भाया भैया आणि घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बाबा बा एकच साहेब बाबासाहेब. जय भीमा म्हणजेच भीमा म्हणजेच जय जय जयकार. बौद्ध भिक्षू, समाज सुधारक, कायदेतज्ञ, जागतिक अर्थतज्ञ, जागतिक समाज सुधारक, पहिला कायदे पंडित, बुद्धच इज धम्म, गुलामगिरी, बहिष्कृत हितकारणी, अनेक कार्याच्या माध्यमातून अस्पृश्यांच्या कार्याला वाचा फोडली, त्यांच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. नेपाळ बडोदा येथील अन्यायात, नेपाळ येथील परिषद तीन गोलमेज परिषदामध्ये अस्पृश्यांच्या अन्यायात वाचा फोडली आणि खरा न्याय मिळवून दिला. शाहू फुले आंबेडकर, गायकवाड, भगवान बुद्ध, कबीर यांचा लाडका यांचा लाडका शिष्य, विधिमंडळ सदस्य, मुंबईचा पुरस्कर्ता, स्वतंत्र मजूर पक्षाचा निर्माता, पुस्तकप्रेमी, विज्ञान, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर युगपुरुष यांना आंबेडकर जयंतीच्या अनंत शुभेच्छा. जय भीम.